झाला तुझा हट्ट पूर्ण?
गुरुरायाकडे हट्ट नाही करणार तर मग कोणाकडे करणार?
गुरुनं शिष्यावरती हक्क गाजवायचा आणि शिष्याने गुरुकडे हट्ट करायचा. हेच तर गुरु शिष्याचं नातं आहे. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. म्हणून या अशा पद्धतीने तू हट्ट पूर्ण करून घेतलास.
मी फक्त हट्ट केला, तो पूर्ण करून तुम्ही घेतला. मला हट्ट करायला लावणारेही तुम्हीच आणि तो पूर्ण करून घेणारेही तुम्हीच. पण एक मात्र खरं, तुमच्या दर्शनाची प्रचंड ओढ लागली होती. जशी नदीला समुद्राची लागते अगदी तशी. पण इतक्या वेळा आवाहन करूनही तुम्ही दर्शन देत नव्हता. मला वाटलं आपल्याला जी गोष्ट हवी आहे ती गुरु आपल्याला देत नाहीये, याचा अर्थ मागण्याची पद्धत तरी चुकते किंवा वेळ तरी.
हम्म.